विधानसभा निवडणुकीमध्ये पराभव झाल्यानंतर छत्रपती संभाजीनगरमधील चार उमेदवारांनी बारा ईव्हीएम पडताळणीसाठी पाच लाख सहासष्ट हजार चारशे रुपये निवडणूक विभागाकडे जमा केले आहेत. या ईव्हीएमची तपासणी नवीन वर्षात म्हणजेच जानेवारीमध्ये होण्याची शक्यता दिसते. आक्षेप घेणाऱ्या उमेदवारांसमोरच मतदान आणि मतमोजणीची ही जी प्रक्रिया असेल ती पार पडेल.
मध्ये त्या उमेदवाराने पैसे भरले नाही आहेत, त्यामुळं त्याचा पण अर्ज रद्द झालेला आहे. अशा सहापैकी दोन अर्ज रद्द झालेले आहेत. चार उमेदवारांचे अर्ज हे विहित कालावधीमध्ये प्राप्त झालेले आहेत आणि त्यांनी लागणारा निधी जो आहे, जी फीस आहे ती त्याचा भरणा त्यांनी केलेला आहे. त्यामुळं आम्ही आता यांच्या मंजुरीच्या संदर्भामध्ये आम्ही मुख्य निवडणूक अधिकारी यांच्या कार्यालयाकडे त्यांचे प्रस्ताव आज पाठवलेले आहेत. त्यानंतर ते भारत निवडणूक आयोगाकडे जातील, त्यांची रीतसर मंजुरी होईल आणि त्यानंतर जी तारीख ठरेल त्या तारखेच्या संदर्भात माहिती त्या उमेदवाराला दिली जाईल आणि मग त्यांच्या उपस्थितीमध्ये हा जो तपासणीचा कार्यक्रम आहे तो संपन्न केला जाईल.